तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
आज महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष रामराव भामरे यांच्या प्रचारार्थ सर्व ग्रामीण व शहरातील भारतीय जनता पार्टी ला मानणारा वर्ग आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भाऊ सकाळी आठ वाजेपासनं सर्व कार्यकर्ते ज्यांचं वय ऐंशी आहे ते पण, जे पंचवीस वर्षाचे आहेत ते पण, महिला भगिनी पण आठ वाजेपासनं तर रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांनी भारतीय जनता पार्टीवर प्रेम आहे, डॉक्टर सुभाष भामरे खासदार साहेबांवर प्रेम आहे, आमचे लाडके आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्यावर प्रेम आहे. तिघांवर प्रेम असल्यामुळे, दोघांवर प्रेम असल्यामुळे भाऊ तालुक्यातील पाचशे ते सहाशे कार्यकर्ते या ठिकाणी सकाळपासून प्रयत्न अहोरात्र उन्हामध्ये हे करून प्रचार करून या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आमदार साहेब, आपल्याला असं वाटत असेल की या ठिकाणी हे लोक का जमलेत? भाऊ, महाराष्ट्रात मधला सगळ्यात मोठा निधी आमच्या मतदारसंघात आलेला आहे. आमचे लाडके खासदार सुभाष भामरे साहेबांच्या हाताने निधी आला आहे. आमचे लाडके आमदार दिलीप बोरसे साहेबांच्या हाताने एक हजार कोटीच्या वर निधी ह्या baglan तालुक्याला आलेला आहे. मित्रांनो, सिंचनाचे आठ प्रकल्प होते, आठीच्या आठी प्रकल्प मार्गी लावले. हे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मोठा हात आहे, फार मोठं मोलाचं सहकार्य आहे. धावपळ केली डॉक्टर सुभाष भामरे साहेबांनी, आमदार साहेबांनी सुद्धा खूप मदत केली. या ठिकाणी आठीच्या आठी प्रकल्प, माझा satana baglan तालुका हा कृषी प्रधान तालुका आहे, शेतकऱ्यांचा तालुका आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या तालुक्यामध्ये धरण होतं हरणबारी आणि केळझर, पाणी जायचं दुसऱ्या जिल्ह्यांना. आमदार साहेबांनी काय केलं? आमची आरम नदी, आमची मोसम नदी, आमची हत्ती नदी, मित्रांनो तुम्हाला माहित नाही, जे जे पाणी आरक्षित झालेलं होतं, जे थेंबर पाणी सुद्धा माझ्या कुठल्याही शेतकरी बांधवांना मिळणार नव्हतं, या दिलीप बोरसे साहेबांनी ते आरक्षण उठवलं, उपमुख्यमंत्र्यांकडनं त्यांचं काम केलं. तालुक्यासाठी फार मोठं वरदान झालेलं आहे. मला त्याच्यातला अभ्यास असल्यामुळे मी हे बोलतो की दोघं तिघं नदींचं satana तालुक्याचं आरक्षण उठवण्याचं काम आपले लाडके आमदार दिलीप बोरसे साहेब यांनी केलं आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना फार मोठं वरदान होणार आहे.
हे अप्रत्यक्ष काम आपल्याला समजलं नाही, कोणीतरी उठतो आरवळा ठोकतो, तुम्ही नुकसान करून घेऊ नका. मतभेद प्रत्येकाचे असतात, पण हे आरवळ्या मारून ही देशाची निवडणूक तुम्ही चुकीच्या दिशेला घेऊन जाऊ नका. माझ्या baglan तालुक्याची निवडणूक तुम्ही चुकीच्या दिशेला घेऊन जाऊ नका. पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. काहीतरी यायचं ओरडायचं, अरे तुम्ही कोणत्या पक्षाची पाठराखण करतात? जो सी ए कायद्याचं समर्थन करत नाही, जो सी ए कायद्याला विरोध करतो, त्या पक्षाचा आपण आज पाठिंबा देतात, ज्या पक्षाचं आपण काम करतात. अरे तुमच्या रक्तात जर खरोखर हिंदुत्व असेल तर तुम्ही जागे व्हायला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे सगळ्यांनी एक दिलाने उभं राहायला पाहिजे. पैसा नको, पार्टी नको, कॅम्प नको, आम्हाला काम करणारा खासदार, आम्हाला काम करणारा आमदार या ठिकाणी निवडून द्यायला पाहिजे. मित्रांनो, सगळं सपाट झालेलं आहे, फक्त त्या ठिकाणी पीक पेरायची वेळ आलेली आहे आणि आमदार आणि खासदार या जोडीने या तालुक्यासाठी सगळं शेती सुपीक करून ठेवलेली आहे. पाण्याचे जे जे महत्वाचे प्रश्न होते, तवाडे बाबेर पोच कालवा असो, हरणबारी डावा कालवा असो, हरणबारी उजवा कालवा असो, केळझर डावा कालवा असो, केळझर चारी क्रमांक आठ असो, अप्पर पुनद असो, आणि काहींनी गैरसमज केले हरणबारी उजव्या कालव्याला करंजाडच्या पुढे, पण करंजाड झिरो ते बारा मध्ये की या ठिकाणी पाईप टाकून मागचा कालवा बंद करणार आहे. चुकीच्या अफवांना बळी पडू नका. पहिले जेवढे जेवढे कालवे या ठिकाणी ओपन आहेत ते ओपनच राहतील, तिथून पुढे सगळे पाईपलाईन होणार आहेत. मित्रांनो, एक परत वाढीव चारी क्रमांक आठ, मला वाईट वाटतं, मुळाना घ्या, बाक्षी घ्या, चौगाव घ्या, या ठिकाणी अजमेर सौंदाने घ्या, देवळाने घ्या, सुराने घ्या, वायगाव घ्या, दुंद तळवाड घ्या. मी तुम्हाला आवाहन करतो की तुमचं नियामक मंडळाने वाढीव चारी क्रमांक आठ या ठिकाणी मंजूर करून घेतली आहे आणि त्या ठिकाणी या जोडीनेच काम केलं. या ठिकाणी आपले आमदार साहेब, खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेब या दोघांनी मंत्रालयात बैठक घेऊन एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला तुमचे दोघं हरण केळझर वाढीव चारी क्रमांक आठ मंजूर करून घेतलेला आहे. तालुक्यात राहिलेलं काहीच नाही. या दोघांनी परत आपल्या बुद्धीने आपल्या बुद्धीने या ठिकाणी परत अप्पर पुण्यात म्हणजे माझ्या कळवण तालुक्यात जे पाणी वाहून जातं baglan तालुक्यामधून ते पाणी वळून satana तालुक्यामध्ये काम करण्याचं पुढचं नियोजन या दोघांनी चालू केलं. त्यामुळे मी तुम्हाला कदाचित वाटत असेल मी आमदार साहेबांवर देखील तेवढंच प्रेम करतो जेवढं खासदार साहेबांवर करतो, कारण या दोघांनी विधायक कामाला कुठेच कमी केलेलं नाही. मित्रांनो, तालुक्याचं नुकसान करू नका. मी एक एका तरुणाला आव्हान करतो, या ठिकाणी satana शहराला पुनश्च पाणी आणलं. थोडं डोकं ठिकाणावर ठेवा. या ठिकाणी केळझर धरणातलं एक थेंब सुद्धा पाणी या दोघा आपल्या लोकप्रतिनिधी न आणता तुम्हाला डायरेक्ट कळवण तालुक्यातनं पाणी या ठिकाणी पोहोचून दिलेलं आहे. फार मोठं काम या दोघं जोडीने केलेलं आहे. एक एक काम बघा, आमदार साहेबांनी काय केलं, पाच पाच चार चार कोटी एक एक छोट्या छोट्या गावांना निधी दिलेला आहे. आमदार साहेब, तुमचा आमच्यावर हक्क आहे, तुम्ही दबाव टाका आमच्यावर, आमच्याकडनं मतदान करून घ्या, कारण तुम्ही आमच्यासाठी केलेलं आहे. डॉक्टर सुभाष भामरी भामरे एक संयमी व्यक्तिमत्व, शांततेत काम केले, सिंचनाचे काम केले, प्रत्येक कार्यकर्त्याला समजून घेतलं. मी तुम्हाला विनंती करतो की आपल्याला असा लोकप्रतिनिधी कधीच मिळणार नाही, आपल्याला आमदार साहेबांसारखा लोकप्रतिनिधी मिळणार नाही. दोघांना आपल्याला भरभरून पाठिंबा द्यायचा आहे. या ठिकाणी पुढे कोणी उभं राहण्यासाठी हिंमत सुद्धा नाही केली पाहिजे. एवढे काम ह्या दोघांनी केलेले आहेत. लोकसभा असो किंवा विधानसभा असो, यांच्या एवढं काम कोणी केलेलं नाही. जेव्हापासून तालुका निर्माण झाला तेव्हापासून माझ्या तालुक्याला एवढा मोठा निधी कुठल्याही लोकप्रतिनिधीने आणून दिलेला नसेल. मित्रांनो, पुन्हा पाणी प्रश्न, दोन दोन तीन तीन महिने माझ्या आया बहिणींना पाणी मिळत नव्हतं. या ठिकाणी पुनर्धरण पाणी आलेलं आहे, नियोजन होईल, प्रत्येक घराला रोज पाणी जाईल. योजना असतात, त्याला तीन तीन वर्षाची मुदत असते, त्या मुदतीप्रमाणे कामं होतील. नामपूर शहर घ्या, हरणबारी धरणात डायरेक्ट नामपूर शहरामध्ये पाणी येतं. या योजना आल्या कशा? यासाठी आपल्याला होते सक्षम लोकप्रतिनिधी. मी सर्व मतदारांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण डॉक्टर सुभाष रामराव भामरे यांना प्रचंड मतांनी मताधिक्य द्या. माझी इच्छा आहे, आमदार साहेबांची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे की आपण एक लाखाच्या वर लीड या दोघा लोकांना दिलं पाहिजे. या ठिकाणी भामरे साहेबांना या ठिकाणी एक लाखाच्या वर लीड दिलं पाहिजे. याचं कारण काय की आदिवासी भागातले गाव असोत, जनरल भागातले गाव असोत, आमदारांनी स्थानिक सर्व निधी आणून दिलेला आहे. खासदारांनी सुद्धा एक लोक आदर्श लोकप्रतिनिधी मधून काम केलेलं आहे. या जोडीला पुढे नेऊन द्यायचं काम आपलं सगळ्या तालुक्याचं आहे. आणि मला स्वाभिमानाने वाटेल या ठिकाणी बाबा आमचा तालुका तुम्हाला एक लाखाच्या वर लीड देईल हे तुम्हाला शब्द देतो. माझ्या आया बहिणी ज्या आहेत बाबा, एक दोन महिन्यापासून या उन्हातानाच्या फिरत आहेत, या रोजंदारीच्या नाहीयेत. सर्व कमीत कमी साहेब सातशे ते आठशे कार्यकर्ते हे तालुक्यातले प्रत्येक घराघरात फिरत होते. का की तुम्ही कामं केले, तुमच्यावर प्रेम करतात. मित्रांनो, आपला समाज असा आहे की विसरून जातो. अरे बावीस जानेवारीला आपण काय केलं? आपलं जे हिंदुत्वाचं प्रतीक आहे राम, त्या रामाचं मंदिर बांधलं, ते मंदिर बांधून दिलं मोदी साहेबांनी. अरे आठवण ठेवा, जे मंदिर ज्या रामाला या ठिकाणी पुरून ठेवलेलं होतं त्याच रामाचं मंदिर उद्धार जो केला ते माझे लाडके नरेंद्र मोदी साहेब यांनी केला. त्याच्यामुळे आपण दोन महिन्यातच विसरून गेलो. पूर्ण राज पूर्ण देशात भगवामय वातावरण झालेलं होतं.
आपण आपल्या मताच्या रूपाने त्यांच्या उपकाराची परतफेड वीस मेला करायची आहे. मोदी साहेबांनी जे काम माझ्या हिंदू धर्मासाठी केलं, प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे की त्यांच्या उपकारातनं ऋणातनं मोकळे व्हा. माझ्या आपल्या लाडक्या नरेंद्र मोदींना या ठिकाणी परत पंतप्रधान करायचं आहे आणि आपल्या आया बहिणींना, आपल्या हिंदुत्वाला, आपल्या समाजाला सुरक्षित करायचं असेल तर नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही. समोर उभा आहेत राहुल गांधी उभे आहेत, नरेंद्र मोदी एका बाजूला उभे आहेत. अरे अमेरिकेचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना खाली जाऊन मिठी घेतात आणि त्याच्या मागच्या पंतप्रधानांना कुठलेही प्र-, प्र-, प्रकारे त्यांना जवळ बघत सुद्धा नव्हते. मला एक सांगा, नरेंद्र मोदींना मिठी मारण्यासाठी अमेरिकेच्या पंतप्रधानांना काही पैसे दिले असतील का? काही मॅनेज केलं असेल का? जसं काही म्हणता निवडणुका मॅनेज केल्या, असं काही नाही. त्या व्यक्तीमध्ये कर्तृत्व आहे, त्या व्यक्तीचं कर्तृत्व आहे आणि आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपल्या देशाचा पंतप्रधान असा आहे की तो जगाचं नेतृत्व करू शकतो. खाली मान घालायची वेळ आणू नका. आपला राजा श्रेष्ठ आहे, जगातला सर्वात श्रेष्ठ राजा तुमच्याकडे भगवंताने दिलेला आहे, त्याला स्वाभिमानाने मतदान करा. वीस तारखेला नरेंद्र मोदींच्या चारशेच्या पार जागा या ठिकाणी पार करण्यासाठी हातभार लावा. बोलायला भरपूर वेळ आहे, परंतु आम्ही जय भाऊंना खूप कमी ऐकलो, म्हणून भाऊ आम्हाला तुम्हाला ऐकायचंय. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.